आई आणि तिचं आपण लेकरू, विषय मिटला. आणि आपले हे सगळे जे देव आहेत हे अनंत अवतार आहेत, ते तुमचं तुम्ही पहा. आता महिला मंडळ तुम्ही बसवला घट बसवला आणि उठवला. काय केलं, काय केलं? 9 दिवस पत्रावळी घेतली, ए पत्र नीट बस, पत्रावळी ठेवली खाली, ए पत्रावळी ठेवली खाली, पत्रावळी टाकली माती, पत्रावळी घेतली, पत्रावळी टाकली माती, ए पत्रावळी घेतली खाली, पत्रावळी टाकली माती, माती टाकलं धान्य, धान्यावर तुला घट, घटाला घातल्या 9 माळा, घट उठवला, उपवास केला. याच्यात देव कोणता? देवच कुठे? मग आता ऐका उत्तर. खाली काय ठेवली? पत्रावळी. पत्रावळी म्हणजे पृथ्वी, माती म्हणजे जग, आणि त्या जगात अनेक प्रकारची लोक म्हणजे अनेक प्रकारचं धान्य, आणि त्याच्यात हा एक घट. आता तो जो घट आहे तो तुम्ही उठवला, त्याला कोणी बनवलं? कुंभाराने, बरोबर आहे. मग यालाही कोणी बनवलं? विठ्ठला तू वेडा. आता ते उत्तर महिला म्हणलं, ए तुम्ही पाणी मातीवर ओतलं का घटात ओतलं? सावध राहा. ए मातीवर ओतलं. ए आता तिकडेच बसा, इकडे येऊ नका आता. ए ए बरे बस खाली. तुम्ही गेलं बॉम्बल, तुम्ही पाणी घटात ओतलं का मातीत ओतलं? घटात. आणि ते पाणी खाली पाझरलं, त्याला धान्य आलं. बारीक आहे का बरं का? असं किती दिवस केलं? 9. माहिती 9 दिवस कोणते? अर्चन, वंदन, पादसेवन, दर्शन, श्रवण, कीर्तन, मनन, निजध्यासन आणि आत्मनिवेदन. नवविधा भक्ती केल्या, गळ्यात माळ आली, मुखात नाम आलं का चांगल्या वागण्याचे अंकुर खाली फुटतात, आणि 10 इंद्रिय ताब्यात आले का आपल्यातला अहंकार मरतो. याचं नाव दसरा. दश म्हणजे किती? 10. मानेपासून वर इंद्रिय किती? 5. मानेपासून खाली किती? 5. 5 आणि 5 10. 10 इंद्रिय ताब्यात घ्या आणि याच्यातला अहंकार मारून टाकला का चांगले अंकुर खाली फुटतील. याचं नाव दसरा. आणि असा दसरा झाला तर दसरा दिवाळी. दसरा झाल्याशिवाय दिवाळी येत नाही. आता मडकं पाथरायचंय. ए मडकं पाथरायचंय. ए मडक्यात काय ओतलंय? इकडे लक्ष द्या, काय ओतलंय? पाणी. त्यामुळे मडकं पाझरलं आणि धान्य खालून उगलं. असं किती दिवस झालं? 9. रावण कोणता आहे? अहंकार. अहंकार नावाचा रावण मेल्याशिवाय जीवनात आनंद येत नाही. म्हणजे दसरा झाल्याशिवाय दिवाळी येत नाही.
आता उलट फेरा, एक तोडगा सांगतो तुम्हाला. उद्या कर आहे, कर कर दसऱ्याला काय येते? कर. उद्या रात्री 12 वाजता माणसं जाळतात, तिथे जायचं. तोडगा सांगतो. 5 हे कांदे लावा आणि शिंगळ्या निवडा हा प्रयोगच करायचा नाही. मी सांगतो एवढा प्रयोग करा, 5 मिनिटात माणसाचं घर नोटानं भरतं. तोडगा करा, तोडगा ऐका. ए रात्री करायचा आहे तोडगा. ए दक्ष हा तोडगा कुठे आहे माहिती का? अध्याय नंबर 17 ओवी नंबर 23 मध्ये आहे. घरी गेल्यावर उचका. आणि 23 नंबरच्या ओवीत तोडगा आहे. तक्षक नावाच्या नागाचा मणी काढायचा. तक्षक नावाच्या नागाचा मणी काढायचा आणि तो मणी सिंहाच्या नाकातल्या केसात ओवायचा. 5च मिनिटात नुसत्या नोटाच वाढायच्या खोऱ्यानं. मी म्हणतो प्रयोग करायला हरकत काय? आणि आता ऐका ओवी त्याची. ए ओवी नीट ऐका, ए बरे ओवी नीट ऐका. तक्षक नावाच्या नागाचा मणी तुम्ही काढाल, तो सिंहाच्या नाकातल्या केसात ओवाल, पण संतांची कृपा न होता ज्ञान आलं घडूच शकत नाही. नाही नाही, गण लावून पोट भारी कपडे घालून तुमच्या बापानं देव पाहिला नाही. आता पुढे सांगा, देव आहे म्हणणारानेच पाहिला नाही अजून. दाढ्या जटा वाढून मेली लोक, टाळ फुटले वाजू वाजू, फेटे फाटले बांधू बांधू, कमरा बारीक झाल्या आवळू आवळू, पखवादाचे गटे गेले न हातुडी गेले न वाजवणारा गेला, देव पाहिलाच कुठं? त्याचं उत्तर ऐका. ए त्याचं उत्तर ऐका, उत्तर बारीक ऐका. यदा कदाचित सशाला शिंगा येतील, यदा कदाचित कासवाला केस येतील, यदा कदाचित वांझेला मुलगा होईल, यदा कदाचित बर्फाला आग लागेल, यदा कदाचित अंधार प्रकाशाला घालवेल, यदा कदाचित मुर्गाच्याला नेतान भागेल, यदा कदाचित आकाशावर पेरणी करता येईल, पण संतांची कृपा न होता ज्ञान आलं घडू शकत नाही. हो, घडणारच नाही. आणि ते जर घडत नाही तर दसरा झाल्याशिवाय दिवाळी येऊ शकत नाही. ते म्हणून दिवाळीचं वर्णन आहे. जैसी दीपकलिका धाकुटी बहु तेजा ते प्रगटी, तैसी सद्बुद्धी थेकोटी म्हणू नये. मी अवेकाची काजळी फेडोन विवेक दीप उजळी, योगिया पाहे दिवाळी निरंतर, पाहे पा शरीराची या गावा.
तशी दिवाळी होणार नाही. पहिला काय झाला पाहिजे? दसरा. आणि त्या दसऱ्याचा घट, आणि त्यासाठी आजचा अभंग आहे कुठ. अभंगाला सुरुवात. थोडं बोलत जावं लागेल तरच कीर्तन कळेल. कुठ अवघड राहतो. मुंगी व्याली शिंगे झाले तिचे दूध किती, 17 रांजण भरून उरले पेले 12 हत्ती. किती दिवस शाळेत जाईल? शाळा काढणारच कळणार नाही तर तुझ्या बापाला का कळायचं? ऐका कुठ ऐका. मुंगी उडाली आकाशी, मुंगी उडाली आकाशी, तिने गिळले सूर्याशी, थोर नवलाव झाला, वांजे पुत्र प्रसवला, विंचू पाताळाशी जाय, शेष वंदी त्याचे पाय, मासी व्याली घार झाली, पाहून मुक्ताई हसली. याला म्हणायचं कुठ. आता सोपा कुठ सांगतो एकदम, तुम्ही म्हणाला आज डबल सांगा. आई बाप ते जीवेच मारावे, पाय धरावे बायकाचे. आई बाप ते जीवेच मारावे, पाय धरावे बायकाचे. अर्थ सांगू, आशा नावाची आई मारा, लोभ नावाचा बाप मारा आणि एकट्या पांडुरंगाचे पाय धरा. याचं नाव कूट आहे. आणि आज कीर्तनाला घेतलेला अभंग कूट आहे. अभंगाला सुरुवात. कूट म्हणजे काय? न घडणार ते घडलं, त्याचं नाव कूट झालं. कुठला सुरुवात. तुझं नाव काय? हा, ओंकार. सुरुवात झाली बरं का. आता लय बारीक ऐकायचं. ए बारीक ऐकलं तरच कळलं. नीट बसे. ए याचं नाव ओंकार आहे. घुसलं बरं का आपण. कुठे? याचं नाव ओंकार आहे. याचं नाव आहे का ठेवलेलं नाव आहे? पटकान. अरे पटापटा बोला ना. याचं नाव आहे का ठेवलेलं नाव आहे? हा जन्माला आला तेव्हा याला नाव होतं का? याला बाहेर आल्यावर नाव ठेवलंय का आतमध्ये? बाहेर आल्यावर. मग आला तेव्हा शिव होता का जीव? शिव. पण हा बाहेर आला आणि याला नाव ठेवलं. अध्याय नंबर 17, ओवी नंबर 329. उपजलिया बालकाशी नाम नये तयापाशी, मारिल्या नावे हाताव देत होते. हा जन्माला आला तेव्हा याला नाव नव्हतं. याच्या आजीने याला मांडीवर घेतलं आणि याला नाव ठेवलं ओंकार. ओंकार हे याचं ठेवलेलं नाव आहे. म्हणजे हा शिव होता, पण याला म्हातारीनं माजीनं गुंतवलं आणि याला जीव केलं. आता उत्तर द्या, आपण सगळी जण एका देवाची लेकर आहेत. आपला बाप पांडुरंग आहे, आपली आई रुक्मिणी आहे, आपण तिचं लेकरू आहे. नाही नाही, आपण देवाचा अंश आहे. फक्त आपल्याला जी जी टकली त्या म्हातारीचं नाव माया आहे. दान द्या त्या म्हातारीचं नाव. आता सावध राहा, काय नाव आहे तिचं? माया. मग हा सगळा तमाशा कोणाचा आहे? मायाचा. माया जर मारली तर आपण देव आहे, नाहीतरी आपण देव आहे. पण आपल्याला म्हातारीची टाकली, त्या म्हातारीचं नाव माया. मग हा सगळा तमाशा, हे बायका पोरं गाडी बिडी बंगला बिंगला हे सगळं लबाड आहेत. संसार करणं म्हणजे काही पराक्रम नाही, संसारात परमार्थ करणं पराक्रम आहे.
बायको करणं म्हणजे काय पराक्रम आहे? गाडी घेणं, काही लोक पोरग झालं ना, अख्ख्या लोकांना फोन करून मला मुलगा झाला, काही पुरस्कार द्यायचा तुला का? तुला गड काबीज केला एका हाताला का? आतापर्यंत कोणाला जमलंच नव्हतं. बावळटा तुला एका वेळेस एकच झालं. असे काही काही प्राणी आहेत त्यांना पाच पाच होतात. आणि बावळटासारख्या हे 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 मला मुलगा झाला, मग आता तो बायको केल्या वगैरे शेजारच्याला पोर होईल. काय पोऱ्या पैदा केला म्हणजे तो काय लय पराक्रम केला का? पोर पालथ पडायला लागलं का टेटसला, पोर उतानं पडायला लागलं का टेटसला, <coughs> पोर दात वासवायला लागलं का टेटसला, पोरग तुला हाणताना टेटसला ठेवी ना, पोऱ्यानं पिसावलं. काही आपल्या बावळटासारखं गाडी घे, <coughs> गाडी घेणं, बंगला बांधणं हा पराक्रम नाहीये. नरदेहात येऊन माळकरी होणं पराक्रम आहे.
धन्य आम्ही जन्मालो, दास विठोबाचे झालो, दास विठोबाचे झालो, दास विठोबाचे झालो.
आज म्हातारी आहे हो, आणि ती म्हातारी कोण आहे? माया. हे प्रियशी प्रियशी काय नाही, पायी पोरं म्हणते ती पोरगी माझ्यावर प्रेम करते, तुझ्या मेंदूत पाणी झालं. अरे तोंडग्या, ती फक्त तुझं ATM मोकळं करते, प्रेम थोडंच करते. एका शेमड्या पुरीने येऊन आपला खिसा रिकामा करावा, इतके नालायक आहेत का आपण? अय अय दरिद्री, अय हे हृदय इतकं हलकट नाही का त्याच्यावर कोणी प्रेम करावं? हे हृदय हे हृदय इतकं हलकट नाही का त्याच्यावर कोणी प्रेम करावं? आणि आपण इतके नादान नाही का एवढं सुंदर हृदय कुणालाही द्यावं? ते देव राहण्याचं ठिकाण आहे. आणि मूर्ख पोरगी पोराला म्हणती माझ्या डोळ्यात पाय, माझं हृदय फाडून काय काय पाहते तुझ्या हृदयात? तो म्हणला मी पॉझिटिव्ह आहे, तिने घाटातच सोडून दिला. ए जी पॉझिटिव्ह, ए जी हे बायका, ए हे बाईक, हे प्रिया, हे बायका पोरं बिरका या सगळ्या लबाड आहेत. हा सगळा तमाशा त्या म्हातारीचा आहे.
नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी.
माझे माझे म्हणून अंती जाशील एकला प्राणा, माझे माझे म्हणून नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
ओंकार जन्माला आला आणि त्याला आजीनं मांडीवर घेतलं आणि त्याला जी चिटकली ते जी चिटकली त्याचं नाव म्हातारी सोडायची नाही आता. हा, ती म्हातारी माया आहे आणि ते माया नावाच्या म्हातारीनं ए बरे माया नावाच्या म्हातारीनं हा तमाशा केलाय. कोण कोणची बायको नाही, कोण कोणचा भाऊ नाही. खरं सांगू का, आपल्या पोऱ्याचा आणि आपलाच काही संबंध नाही. काय संबंध आहे? काय संबंध आहे? त्याचा भांग वेगळा, आपला भांग वेगळा, त्याचं बोलणं वेगळं, आपलं बोलणं वेगळं, त्याचं हसण्याची स्टाईल वेगळी, आपली हसण्याची स्टाईल, त्याचं संचित वेगळं, त्याचं क्रियामान वेगळं, त्याचं प्रारब्ध वेगळं, त्याचं येणंही वेगळं आणि जाणंही वेगळं, त्याची आवडही वेगळी. कोण कोणची बायको आहे, कोण कोणची पोरगी आहे, हा सगळा म्हातारीचा तमाशा आहे. नाही तर कोणत्या बाईने नवऱ्यासाठी उडी टाकली, कोणत्या प्रियसीनं प्रियकरासाठी फाशी घेतली, या सगळ्या कौतुकाच्या गोष्टी आहे. आम्ही आहे, तुम्ही काल झक मारायला आहे? कोण नाही, माया बिया काय नाही, आपली बाजू संपली, जग संपलं. हा, समजा आज कीर्तन संपल्या संपल्या आज मी मेलो, समजा मरणार नाही, मेलो, माझ्या अंत्यविधीला समजा 50,000 लोक आले, मला काय फायदा आहे? आपले डोळे गेले आणि टीव्ही चालू झाला, काय उपयोग झाला? आपले गुडघे गेले आणि दिंडी निघाली. हे असं असं तुम्ही दिंडीला आपले गुडघे गेले, असं कशा ते दिंडी आली? देवा माझे गुडघे का घालवले? तू आता तमाशात बायांना खडेच तेवढे आणले, तुला गुडघे ठेवून काय करायचं? तुझ्यामुळं गावात तमाशा यायचा बंद झाला ना का, तुला ठेवून काय करतो? आता देवा मला कधी उचलितो? दसरा झाला का तुझा नंबरच आहे, तू फक्त दसरा होऊ दे. आणि मला आता वरणे कशाला वर पक्ष काढतो का एखादा? कशाला जातो वरण फिर परत वाक्य नीट आहे का? ती म्हातारी जी आहे त्या म्हातारीनं हा तमाशा केलाय.
माया विघ्ने भ्रमला खरे, म्हणता मी माझे खरे. माया विघ्ने भ्रमला खरे, म्हणता मी माझे खरे. माया विघ्ने भ्रमला खरे, म्हणता मी माझे खरे. माया विघ्ने भ्रमला खरे, म्हणता मी माझे खरे.
म्हातारी, आता ती म्हातारी मारायची आज आपल्याला, आणि म्हातारी आपण लगेच मारली असती आत्ताच इथं बरं का, हे बरे, पण ती म्हातारी आपण लगेच मारली असती आता इथंच, पण ती म्हातारी राहती कुठं हेच माहित नाही. हा, आता आपण पहिला म्हातारीचा पत्ता सापडू, कारण हा सगळा तमाशा कोणी केला? म्हातारीने. त्या म्हातारीचं नाव आहे माया. ए माया नावाची म्हातारी राहायला पत्ता सापडला आपल्याला. म्हातारीचं घर 7व्या अध्यायात आहे. 7व्या अध्यायात कुठं आहे? पायपा शरीराची या गावा, शरीर रूपी गावामध्ये माया नावाची म्हातारी बोला ना, माया नावाची म्हातारी राहते. म्हणजे आपल्याला म्हातारीचं घर सापडलं. कुठे राहायला? शरीरात. आता म्हातारी, म्हातारी मारली असती, पण त्या म्हातारीला नाही नवरा, नवरा नाही तिला, नवरा नाही, पण पोर 16 आहे. आता लय किचकट आहे बरं का, म्हणूनच मी तुम्हाला म्हणलं हा मग किचकट आहे. ए बरे, म्हातारीला नाही नवरा, पण पोर आहे 16, आणि 16 पोरांमध्ये 10 पोर आहेत आणि 6 पोरी आहेत. कोणला? म्हातारीला नवरा नाही. म्हातारी राहिला कुठे? शरीरात. आता त्या म्हातारीच्या 16 पोरांची नावं ऐकायची म्हणजे मग पुढं कळेल. म्हातारीचा पहिला, ए बरे मी उचकून देईल बरं का, ए म्हातारीचा पहिला पोरगा आहे काम. काम. आता यादी ऐका, इंद्राला डाग लागला काम, चंद्राला डाग लागला काम, रावणाचा कार्यक्रम झाला काम, विश्वामित्राचं तप संपलं काम, ब्रह्मदेवाला डाग लागला काम, विष्णूला डाग लागला काम, शंकराला डाग लागला काम, आणि जगातल्या साधू संतांचं वाटोळं झालं काम. आणि आज तुम्ही पेपर वाचा, 6 पानामध्ये 3 पानं बलात्कार आहेत. अडवले, उडवले, गाठवले, बोकसले, लुटले, हाणले, पळवले, फुसलावून पळवले. आणि या सगळ्यात कोण पठ्ठ्या आहे? कोण आहे? काम. काम. कारण पुरी इतक्या बिंडोक झाल्यात ह्या, पुरी इतक्या बिंडोक झाल्यात ह्या 2-4 वर्षात. पुरींचा अभ्यास करा तुम्ही चांगला. पुरी चांगल्या पोरांवर कधी प्रेम करीत नाही. नाही नाही, पुरींचा अभ्यास करा. Doctor, engineer, CA, PI, API, class 1 अधिकारी, अशा पोरांच्या पोरी नादी लागत नाही. आणि त्यांनाही बी यांच्या नादी लागायला वेळ नाही. पुरी नुसत्या भंगार पोरांच्या नादी लागतात. भंगार. थोडा गाला ठासला, मिशा बिशा काढल्या, 2-4 इंग्रजी वाक्य बोलला का पोरगी त्याला बी लागली. पोर काम काय करतय? इरीवरच्या मोटरी चोरीत आहे, पाईपलाईन किबली चोरीत आहे, किबली किबली.
केबली चोरीत आहे, मोटरसायकली चोरीत आहे, हे त्याला म्हणती माझ्या डोळ्यात पाय, काय नट पाहते का तुझ्या डोळ्यात? लाज सोडून दिली पार. हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. हे इंदुरीकरचे कीर्तन आहे. सणासुदीचे दिवस आहे, तळतळायला लावू नका मला. इंदुरीकर म्हणजे वाहल्या कोळी आहे सध्या. वाहल्या कोळी म्हणजे अख्ख्यांचे घोडे मी एकटाच खातोय. असा माणूस राहिला नाही का त्याला मला घोडा लावला नाही. माझं आयुष्य लफड्यातच गेलं. 3 वर्ष 30 वर्ष झाले महाराज झालेला, रोज नवं लफडं आहे. उठलो का लफडं सुरू. आज शिळीला बोलला आणि उद्या बोकड्याला बोलला. हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. कोणाला तरी खरं बोलू द्या, धर्म बुडेल. मोबाईल बंद करे बरं तो. हा, जरा लोकांना वाईट वाटतं इंदुरीकर बोलल्याचं, पण पोरी नोन पोरींच्या आया नीट आहे का मुलगी मला आहे. या 4 वर्षामध्ये जो बाप कधी आयुष्यात रडला नव्हता तो बाप पोरींनी रडवलाय. आम्ही विचार करीत नाही, पळून जाणाऱ्या सगळ्या पोरी अल्पवयीन 13 ते 18 बंगल्यातून पोरी पळून गेल्यात आणि बंगल्या पुढून रोजाना जात्यात. बंगल्यातून पळून गेली दरिद्री, भिकार पोराच्या नादी लागली आणि बंगल्या पुढून मका आणाय जाते. नाहीत का बोला? नाहीत? लाजा नाही वाटत आपल्याला? आयुष्यामध्ये तो बाप कधी रडला नाही. ए, जो बाप कधी आयुष्यात रडला नाही तो बाप रडला, रडला बाप. दुष्काळाने पिडून गेला पण तो रडला नाही. महाराज, अख्ख्या शेतकऱ्याला अपेक्षा होती नवरात्रात पाऊस पडेल. कोरडं गेलं नवरात्र. आता जर पाऊस झाला नाही 5-6 दिवसात तर दिवाळीला पाणी नाही. एवढ्या भयान शेतकरी, एक मेंढीचं तोंड टेकवायला जागा नाही. आणि पोरीने इतक्या लाजा सोडल्या, बनियन म्हणालं तर त्यानं पलटी करून घातलंय पण रडला नाही. ए, पण पोरगी पळून गेल्यावर तो बाप रडला, रडला. आणि रडणारा बाप पोलीस, रडणारा बाप पोलीस स्टेशनला जातो आणि पोलिसाला सांगतो, माझी मुलगी सापडून द्या, द्या. पोलीस म्हणतो, तुमच्या डोळ्यातलं पाणी पुसा, मी तुमची मुलगी सापडून देईन. आणि पोलिसांनी मुलगी सापडून आणली. ए बरे, पोलिसाने मुलगी सापडून आणली तर तो बाप पोलिसाच्या पाया पडला, पाया. आणि पाया पडणारा बाप पोलिसाला म्हणतो, मी माझ्या बायकोच्या गळ्यातले दागिने मुलीला, मी काळ्या आईचा व्यवहार करेन, फक्त पोरीनं त्या पोराचा नाद सोडावा एवढीच माझी इच्छा आहे. पोरगी पोलिसाला म्हणते, माझा बाप माझा दुश्मन आहे. हे आज कीर्तनात बसलेल्या लोकांची चित्र आहे.
कुठे आहे आम्ही, कुठे आहे? कडक कपडे घातल्यानं जग सुधरत नाही आणि दोन चार इंग्रजी वाक्य बोलल्यानं जग सुधरत नाही. पोरीने आयुष्यामधून बाप संपून टाकले, संपून. आणि पोरी इतक्या बिंडोक झाल्यात, सर्रास मोबाईल वापरत्यात. इथून पबजी बाहेरच्या राज्यात खेळती पोरगी इथून. इथले पोरं मेले. अगं टेम्पोनं पडले ना, टेम्पोनं. अय दरिद्री. आयुष्यभर बापाने कष्ट करायचे आणि या मूर्खा. सांगा महिला मंडळ, विनोद आहे हा.